अंबाजोगाई तालुक्यातील पोखरी या गावात ग्रामपंचायतीच्या मालकीची असलेली जागा अतिक्रमण करत सरपंच पदाचा दुरुपयोग करून ग्रामपंचायत रेकॉर्डमध्ये बेकायदेशीररित्या खाडाखोड करून स्वतःची जागा वाढवून घेतल्याबाबत ग्रामपंचायत अधिनियम 1958 चे कलम 39 प्रमाणे सरपंच श्रीहरी पांडुरंग होळकर यांचे सरपंच पद रद्द करावे अशी तक्रार दौलत निकम, बाळासाहेब टेकाळे, शेख राजेशहा, शेख मैंदू यांनी केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत यावर एक समिती स्थापन झाली होती. ती समिती 19 जून रोजी पोखरी या गावात आली. यावेळी कसून चौकशी या समितीने केली. असे असले तरी सरपंच हे राजकीयदृष्ट्या प्रबळ असून भाजप पक्षात आहेत आणि भाजपची सत्ता असल्यामुळे या अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव येऊ शकतो अशी भीती गावातील नागरिकांनी व्यक्त केली. मात्र असे असले तरी कितीही दबाव आला तरी ग्रामपंचायत रेकॉर्डमध्ये केलेली खाडाखोड पाहता समितीतील अधिकारी हा योग्य तो निर्णय देऊन सरपंचाचे सरपंच पद रद्द करतील अशी आशा आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
नमस्कार. आम्ही जी तक्रार केली ती सरपंचाविरोधामध्ये अशी तक्रार केली की ग्रामपंचायत पोखरी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीडच्या मालकी व कब्जेच्या जागेवर अतिक्रमण करून सरपंच पदाचा दुरुपयोग करून ग्रामपंचायत रेकॉर्डमध्ये खाडाखोड करून स्वतःची जागा वाढवून घेतल्याबाबत ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39 प्रमाणे गैरअर्जदाराचे सरपंचपद रद्द करण्याबाबत. आणखी थोडंसं तुम्हाला सांगतो इकडला एक मुद्दा की हे की परंतु सन 2017 मध्ये गैरअर्जदाराची आई कांताबाई पांडुरंग होळकर हे ग्रामपंचायत पोखरीची सरपंच झाल्यानंतर सरपंच पदाचा दुरुपयोग करून ग्रामपंचायत घर नंबर 279 चे क्षेत्र 30 बाय 45 ऐवजी त्यामध्ये खाडाखोड करून 30 बाय 65ची नोंद ग्रामपंचायत अभिलेखात लावली आहे. वास्तविक सदरील 30 बाय 65 फुटाचे कबाला आधारे गावातील कोणालाच वाटप झालेले नाही व त्यामुळे सदरील केलेले खाडाखोड हे बेकायदेशीर आहे. हे की सन 2017 ते 2022 काळात गैरअर्जदार श्रीहरी पांडुरंग होळकर हा उपसरपंच होता व गैरअर्जदार व त्याची आई कांताबाई पांडुरंग होळकर ही सरपंच असताना या दोघांनी मिळून ग्रामपंचायत घर नंबर 279चे क्षेत्रपदाचा दुरुपयोग करून रेकॉर्डमध्ये खाडाखोड करून 30 बाय 45 ऐवजी 30 बाय 65 करून असे बेकायदेशीर जागा नावावर करून घेतलेली आहे. तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की त्यांचं घर आहे त्या साईडला आणि तिथं ग्रामपंचायत आहे. खंडोबाचं मंदिर, शिवाजी चौक, दक्षिणमुखी हनुमान या देवस्थानासाठी ही जागा अशी मोकळी एक पटांगण आहे. तिथं तिथे एक ग्रामपंचायत बांधलेली आहे आणि ग्रामपंचायत त्यांच्या जागेच्या समोर आहे तिकडे पलीकडे. मग ह्यांची जर जागा असती तर ग्रामपंचायत त्यांनी मधोमध बांधू दिली असती का? नाही. मी स्वतः त्या वर्गामध्ये शिकलोय सहावीपर्यंत. तिथं पहिली शाळा होती, लोकमान्य टिळक विद्यालय पोखरी, तिथं आमचा वर्ग होता आणि त्याच्या बाजूने एक 7 ते 5 फुटाचा रस्ता होता सर असा जायला. मीडियाच्या माध्यमातून मी सांगतो की हे सगळे आमच्याकडे पुरावे आहेत सर. ह्यांनी काही जाऊ द्या, कसंही कुठून बी कसे बी जाऊ द्या आम्हाला, आम्ही पुराव्यासाठी आम्ही कागदाशिवाय आम्ही बोलत नाही. हे आमच्याकडे प्रूफ आहेत. आणि देवाला सध्या मान्य झालं नाही साहेब. हे गेल्या मागच्या 5 वर्षे सुद्धा हा उपसरपंच आणि ह्यांची आई सरपंच कांताबाई पांडुरंग होळकर, श्रीहरी पांडुरंग होळकर आणि आताच्या सुद्धा टर्नला ही सरपंच स्वतः आणि मी उपसरपंच. तर असं आहे की पूर्णतः अतिक्रमण आहे सर ते. ह्याच्यामध्ये काही लबाडी नाही, काही नाही, काही नाही. आणि दुसरी गोष्ट, देवाला सध्या मान्य झालं नाही. आणि खंडोबा देव इथं आहे, देवाची जागा हाणतात, शिवाजी महाराजाची हाणतात, दक्षिणमुखी हनुमान आहे, हनुमानामध्ये महादेवाची पिंड आहे. अरे महादेवाच्या नादाला लागू नका, महादेव भस्म केल्याशिवाय राहणार नाही.
यापूर्वी मग ग्रामस्थांनी आक्षेप का नोंदवला नाही?
आक्षेप घेणारे खूप आहेत पण समोर येणार गेले की काय म्हणतात, आम्हाला गाय कुठे दिली, आम्हाला घरकुल दिले, आम्हाला काय ते गाय कुठे विहीर दिली आणि यांच्या घरून दिली का? शासनाची किम आली गावामध्ये राबविली.
आपलं बरोबर आहे, या शासनाच्या योजना आहेत, पण असा दबाव तंत्र आणि मीच दिला असा अरेरावी करणाऱ्याला आपण तक्रार केली नाही का?
नाही नाही, मी सांगत होतो की मी उपोषण केलं तर सर, मी जलजीवन उपोषणला मी कलेक्टर ऑफिसर समोर 2 दिवस होतो. मी 25 लाख रुपयाचा मी गपला उघडा केला ह्यांचा. अर्धवट अहवाल दिलता ग्रामपंचायतनं, अहवाल आहे माझ्याकडे सध्या, अहवाल दिलता की काम आमचं गावातलं कंप्लीट झालंय. पण त्या दृष्टीनं काम कंप्लीट झाले. अहवाल देऊन मी उपोषणाला बसलो आणि 25 लाखाचं काम पूर्ण गावामध्ये डबल मी करून घेतलं मी उभा टाकून. आणि माझा उपसरपंचाचा ठराव हा एकदम चुकीचा मानलेला आहे. माझ्या चुका दाखवा, नाही ती मला जातीवादाचं मला ह्यांनी मानलं. म्हणजे प्रश्न काय मानले माझे की मी जातीवाद करतो. आणि मला जर जातीवाद करायचा असता तर सरपंचाला मला सांगायचंय, मी उपोषण करून माझा दलित समाज आहे, मुस्लिम समाज आहे, माझा लिंगायत समाज आहे, मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे, त्या समाजाला मी पाईपलाईन नेली असती दारात? नेली नसती. हे मुस्लिम आहे तिथं नेऊ नका, हे हरिजन समाज आहे तिथं नेऊ नका. प्रत्येकाच्या दारामध्ये नळ देण्याचं काम या ठिकाणी मी केलेलं आहे. हा बेकायदेशीर असं कुठले आहे ही सरपंच हा बीजेपीचा सरपंच आहे.
या सरपंचाचं काम आहे असं? हा, वरून फोन लावतात, वशिले लावतात, काम करतात. अरे, गावातली जनता आमच्या सोबत आहे, पण समोर यायला मंजूर नाही सर ती.
आपली प्रमुख मागणी काय मग या बाबतीत, अतिक्रमणाबाबतीत?
आमची प्रमुख मागणी आहे की कायदेशीर यांचं पद जावं आणि इथून पुढे कुणी असं गावामध्ये अतिक्रमण केलं, कोणत्याही ग्रामपंचायत सदस्य असो, सेवक असो, सरपंच असो, त्यांचे पद जाणे ही जाणे हा माझा उद्देश आहे.
कायदेशीर कारवाई. कारवाई.
आणि मी खऱ्याने ह्या ग्रामपंचायतीमध्ये काम करतो, मी जनतेचं काम करतो, मी स्वतःसाठी हितासाठी काम करीत नाही. धन्यवाद.
गपचूप बसावं.
माननीय ग्रामसेवक साहेब, आज आपल्या गावात तक्रारीच्या अनुषंगाने एक समिती येत आहे. काय तक्रार आहे आणि याबाबतीत आपलं काय म्हणणं आहे ते आपण सांगावं.
तर पंचायत समिती आंबेजोगाईला दिनांक 10 जून 2025 रोजी मोजे पोखरी ग्रामपंचायत अंतर्गत मालकी व कब्जेच्या जागेवर अतिक्रमण करून सरपंच पदाचा दुरुपयोग करून ग्रामपंचायत रेकॉर्डमध्ये खाडाखोड करून स्वतःची जागा वाढवून घेतल्याबाबत पण ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39 प्रमाणे गैरहजराचे सरपंच यांच्या पदरद्द करण्याबाबत दौलत किसनराव निकम, बाळासाहेब टेकाळे आणि रसिक रोजेशा मैदू यांनी पंचायत समितीला तक्रार केली आहे. त्या अनुषंगाने पंचायत समितीचे विस्तार अधिकारी माननीय गुळबेले साहेब हे तक्रार करण्या त्या संदर्भात सखोल चौकशी करण्यासाठी ऑफिसला येणार आहे.
या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे? खाडाखोड झाली आहे का अभिलेखामध्ये?
खाडाखोड आता साहेब साहेब ठरवतील ना, आता काय आल्यासाठी ठरवतील.
आपण ग्रामसेवक आहात, आपल्याला माहिती पाहिजे या गोष्टी.
ना आता खाडाखोड झाल्यावर आता वरिष्ठ अधिकारी ठरवतील काय ते, त्याच्यानंतर मी माझी प्रतिक्रिया देईन. ते माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत ना. मी कशी देऊ?
अच्छा, ठीक.
मी विश्वनाथ निकम, 1992 ते 97 सरपंच होतो. माझ्या काळामध्ये मी ग्रामपंचायतची इमारत बांधली. त्या इमारतीच्या पाठीमागं आणि समोर पोर्च म्हणजे मोकळी जागा सोडली होती आणि ती मोकळी जागा सोडल्यामुळं लोक अतिक्रमण करतील ह्या उद्देशानं आम्ही पुढे बांधलो होतो. आणि खंडोबाचं जे मंदिर आहे त्या मंदिरापासून पुढे बुळी होती त्यांच्या घरापर्यंत. आणि ह्यांच्या सत्तेवर आल्यावर ह्यांनी त्या जागेचा त्या आपल्या ताब्यात घेतली त्यांनी. आणि मूळ म्हणजे यांचा जागाच आहे फक्त 30 45. आता 30 65 कशी झाली त्याचं रेकॉर्ड दाखवा.
मी महादेव विठ्ठलराव निकम, पोखरी येथील रहिवासी असून 1992 ते 97च्या काळामध्ये मी ग्रामपंचायतमध्ये सदस्य होतो. त्या काळामध्ये मंदिराच्या पाठीमागे खंडोबाच्या पश्चिमेकडे 10 फुटाचा रस्ता दक्षिण उत्तर होता आणि त्याच्यानंतर हा रस्ताही गायब झाला आणि पार रस्त्यापर्यंत काही लोकांनी अतिक्रमण केलं. त्याच्यामध्ये होळकरचे सुद्धा प्लॉटच होता, पण तो प्लॉट रस्त्यापर्यंत कसा आला ते काही ते खाडाखोडी केलेला असं मला समजलं रेकॉर्डमध्ये. तर ही आज ते सरपंच असताना पदाचा गैरवापर करून जे केलंय ते म्हणजे अतिशय चुकीचं केलंय आणि रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे.
मी शरद सूर्यकांत निकम, राहणार पोखरी या गावचा रहिवासी असून अतिक्रमण सरपंचानं केलेलं आहे, एवढंच मला.